आपल्याशिव बाबांकडनं समन्वय साधून ती कामे सुद्धा करण्याचे त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न पोलीस विभागाकडनं केले जाते या व्यतिरिक्त म्हणजे हे दोन मुद्दे आहेत एक जे पोलीस विभागाने थेट कारवाई करायचे त्याच्यावर कर कारवाई होती दुसरं जे इतर विभागांशी संबंधित आहे त्यांच्याशी समन्वय साधून ज्या कारवाई करायच्या आहेत किंवा ज्या उपाययोजना राबवायच्या आहेत त्या उपाययोजना त्या ठिकाणी राबवल्या जातील आणि त्या अनुषंगानं इतर जे काही मुद्दे आहेत किंवा आपण काही क्राईमच्या डिटेल्स स्टॅटिस्टिक्स विषयी ज्या मुद्दे किंवा काही अडचणी मांडलेल्या आहेत म्हणून तुम्ही मगाशीच आपल्याला सांगितले की मी आज आपल्याला जे बोलवलेलं ते, ते आपल्याकडून मला त्या जाणून घ्यायच्यात आणि त्याचबरोबर आपल्या सूचना घ्यायच्या आता या बाकी काही मुद्द्यांवर लगेच तात्काळ तुम्हाला माहिती देण्यासाठी माझ्याकडे आता ती माहिती आज पहिलाच दिवस असल्यामुळे उपलब्ध नाही आपण नेक्स्ट टाईम जेव्हा भेटू त्यावेळेस मग मला सुद्धा जशी तुम्ही तिकडनं मुद्दे सांगताय तसंच मला त्याचं त्या ठिकाणी त्याचं निराकरण किंवा कायच करण्यात आलेलं आहे किंवा काय स्टेटस आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन पुन्हा एकदा परत मी तुमच्या सांगण्याचे आभार मानतो की त्या कमी शॉर्ट नोटीसवर आपण आला आणि आपलं जे काही फीडबॅक आणि आपलं जी काही माहिती आहे ते ती माहिती आपण द्या व्हॉट्सॲप मोबाईलच्या अनुषंगाने यापूर्वी जो आपला टाटर पोलीसचा जो व्हॉट्सअप नंबर होता तर तो आपला नंबर आहेच त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही सिस्टम करायचे असेल तर ते, ते, ते आपण करू पोलीस पत्रकार ते बेसिकली पोलीस हे लोकशाहीचा एक पाय पाया आहे तसंच हा दुसरा पाय आहे त्यामुळे आपण एकमेकांचे शत्रू नाही एकमेकांचे सपोर्ट आहोत तर त्यामुळे आपण नेहमी आपल्याचे ने जे रिलेशन आहे रिलेशन रिलेशन्स हेल्दीच राहतील आणि हेल्दी राहण्यासाठी दोन्ही बाजूने आपल्याला ते प्रयत्न सातत्यानं करावे लागते लातूर पोलीस ते प्र जे संबंध आहे ते हेल्दी राहण्यासाठी सदैव प्रयत्न करेल थँक्यू